नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे दोन्ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तुम्ही जर माझी लाडकी बहीण याचा जर अर्ज भरायचा असेल तर आता तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पण अर्ज भरू शकता, कारण तुमच्यासाठी आता पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. बघा, वेबसाईट ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे आता भरता येणार आहे. ॲपमध्ये बरेचसे प्रॉब्लेम असल्यामुळे, बरेच लोकांचे अर्ज पेंडिंग दाखवत असल्यामुळे तर आता तुम्ही वेबसाईटच्या माध्यमातून आपला अर्ज भरू शकता. ज्यांनी ॲपवर अर्ज भरलेले आहे, त्यांचे अर्ज पेंडिंग आहे त्यांनी तसंच ठेवायचे. जे काही महिला नवीन अर्ज भरेल त्यांनी या वेबसाईटचा उपयोग करून अर्ज भरायचा किंवा आपल्या अंगणवाडीमध्ये जाऊन आपला अर्ज तो जमा करायचा. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळून जाईल. तर बघा, पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. पात्र सर्वांनाच माहीत आहे. अपात्र कोणत्या कारणाने तुमचा अर्ज अपात्र होणार आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अर्ज प्रक्रिया काय राहणार आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरून तुम्ही जाऊन वाचू शकता. आणि जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर या ठिकाणी जे डॉट दिसत आहे, तीन आडव्या रेषा दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आणि यावर तुम्हाला अगोदर अर्जदार लॉग इन हे करावं लागेल. अर्जदार लॉग इन करायचं. जर तुम्ही याच्या अगोदर अर्ज भरला असेल तर तुम्ही मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून आपला अर्ज पाहू शकता. पण तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी अर्ज भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अकाउंट करावं लागेल. क्रिएट अकाउंट करून संपूर्ण माहिती भरून आपला अर्ज त्या ठिकाणी भरण्यासाठी सुरुवात करू शकता. ठीक आहे, तर क्रिएट अकाउंट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती टाकावा लागेल. तुमचं नाव, आधार कार्डप्रमाणे मोबाईल क्रमांक, पासवर्ड, कन्फर्म पासवर्ड. मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पासवर्ड क्रिएट करता तर हा पासवर्ड सेव्ह करून ठेवायचा, नाही तर तुम्ही जर विसरले तर तुम्हाला पुढे प्रॉब्लेम जाऊ शकतो. म्हणून पासवर्ड हा एखाद्या ठिकाणी लिहून ठेवायचा, मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा. ठीक आहे, इतर माहिती तुम्हाला भरून रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने पण आपला अर्ज भरू शकता ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटच्या माध्यमातून. तर दुसरी आणि महत्त्वाची जी अपडेट आहे, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं, तर ज्या महिलांनी मराठीमध्ये अर्ज केलेले आहे ते तुम्ही अपात्र करायचे. सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांनी त्यावर आक्षेप नोंदविलेला होता की मराठीत अर्ज असून तुम्ही मराठीतले अर्ज हे का अपात्र करत आहात. तर आता मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत. कृपया कोणी याबाबत गैरसमज करून घेऊ नये. तर आता तुम्ही मराठीमध्ये जर अर्ज भरला असेल तर तुमचा तो ग्राह्य धरला जाणार आहे, अपात्र केला जाणार नाही आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही आता मराठीमध्ये अर्ज भरलेला असेल तो पात्र केला जाणार आहे, मंजूर केला जाणार आहे. मी माझी लाडकी बहीण या योजनेच्या नियमामध्ये बसले तरच तुमचा अर्ज पात्र केला जाणार आहे. तर आता तुम्ही ॲपच्याद्वारे तुम्ही आपला अर्ज भरलेला असेल मराठीतून, तो आता त्या ठिकाणी पात्र केला जाणार आहे, जर तुमचा अर्ज व्यवस्थित असेल तरच. दोन्ही अपडेट खूप महत्त्वाचे होते आणि सर्वात मोठी जी अपडेट होती ती होती मराठी भाषेतील अर्जाबाबतची. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.